पुण्यामध्ये एक अतिशय निंदनीय घटना घडली. त्यामध्ये एक आपल्या स्वतः वडिलांनीच आपल्या तीन वर्षाच्या मुलाचा गळा चिरून खून केला. आणि त्याचं कारण काय, तर त्याला असा संशय होता की ते मूल त्याचं नाही आहे आणि त्याच्या पत बायकोचं दुसरीकडे कुठेतरी अफेअर सुरू आहे. त्याच्या कारणावरून त्याने मुलाचा गळा चिरून खून केला. तर नेमकं काय प्रकरण काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूया. पुण्यामध्ये एका I T इंजिनियरने आपल्या तीन वर्षाचा मुलाचा गळा चिरून खून केला. बायकोसोबतच्या भांडणानंतर तो मुलग्याला बाहेर घेऊन गेला, गा म्हणजे बाहेर फिरण्यासाठी म्हणून घेऊन गेला आणि तिथे जाऊन त्याचा त्याने खून केला. आणि त्या लेकराचा गळा कापताना सुद्धा त्याचा हात जरासुद्धा थरथरला नाही. सराईत गुन्हेगारसुद्धा, अटल गुन्हेगारसुद्धा आपल्या लेकरावरती हत्यार चालवत असताना त्याचेसुद्धा हात थरथरत असतील, पण याचा हात अजिबात थरथरला नाही आणि त्याने आपल्या मुलाचा घात केला. त्याला बायकोवर असा संशय होता की त्याच्या बायकोचं दुसरीकडे कुठेतरी अफेअर सुरू आहे आणि हा मु मुलगा त्याचा स्वतःचा नाही आणि दुसऱ्या कोणाचा तरी अनैतिक संबंधामधून या मुलग्याचा जन्म झाला आहे असा त्याला संशय होता. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षापासून आणि त्याही मागे जाऊन बघितलं तर नवरा बायकोच्या भांडणात निष्पाप मुलांना मुलांचा जीव जाणे किंवा निष्पाप मुलांना त्रास होणे किंवा त्यांना मारून फेकणे यावर आघाडीत महाराष्ट्र आहे. आणि एकट्या पुण्यातच शंभरच्या वर अशा घटना अशा घटना दहा वर्षामध्ये घडलेल्या आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्रात कानाकोपऱ्यातील संख्या शेकडोमध्ये आहे. अशा भांडणात लहान लेकरांचा विनाकारण जीव जात आहे. अशा घटना सतत वाढत आहेत. शांत बसून म्युच्युअल डिवोर्स घेणे किंवा सेपरेशन ही लोकं ह्या मार्गाने जात नाहीत. ते अशा निष्पाप जीवांना मारत आहेत ज्यांना त्यांच्या आईबापात काय काय झाले आहे हेच माहीत नाही. दुर्दैवाने ही संख्या सात आठ वर्षाच्या आत असलेल्या लेकरांसोबतच जास्त घडत आहे. ज्या लेकरांना बोट ज्या लेकरांना बोट लावायला आपण घाबरतो तिथे हे भडवे सर सरळ सरळ भिंतीवर भिंतीवर आप मुलांना आपटणे, जमिनीवर आपटणे, गळाच काप गळा कापणे किंवा चिरणे, विहिरीत नेऊन फेकून देणे हे असे प्रकार करत असतात. आणि याच्यामध्ये शॉर्ट टेम्पर महिलांची संख्या खूप जास्त आहे. आपला मुलगा आपला मुलगा किंवा मुलगी लग्नाच्या लायकीचे नाहीत हे आईवडिलांना माहिती असतं, पण लग्न पण लग्न केलं की पोरगं पोरं सुधारतील ह्या त्यांच्या भोळ्या कल्पनेमधून त्यांना बाहेर येणं खूप गरजेचं आहे. आणि खेडेगावात तर हे अजूनही सुरूच आहे. कौटुंबिक वादात जर चारित्र्यावरून संशय सुरू झाला तर तो कधीच जात नाही आणि मुद्दे पाडूनच तो शांत होतो. पण आता पण आता रिसेंटमध्ये लहान लेकरांना विनाकारण मारून टाकण्यात येत आहे. त्याला एवढा संशय संशय होता की तर डी एन ए टेस्ट त्याला जर एवढा संशय होता तर त्याने डी एन ए टेस्ट करायची होती आणि बायकोला सोडून द्यायचं होतं. एकीकडे ज्यांना एकीकडे ज्यांना लेकरं होत नाहीत अशांची संख्या हजारोत आहे, त्यांना द्या जे तरसत आहेत. लग्न करून देखील काही दिवसात जर आपल्याला समजतं की आपलं आता जमणार नाही तर त्याने सरळ सेपरेशन तर त्यांनी सरळ डिवोर्स घ्यावा किंवा सरळ त्यांनी काडीमोड घ्यावा. पण सात ते आठ वर्ष संसार करून तीन चार वर्ष असेच भांडणात घालवून असा शेवट आपल्या नात्याचा कधीही करू नये. त्यात मुला मुलींच्या आईबापांचा जास्त हात असतो. आपलं पोरगा आणि पोरगी नांदाय नांदायच्या लायकीचे नाहीत हे त्यांना माहीत असते, पण समाज काय म्हणेल, समाज आपल्याला काय म्हणेल, आपल्यावर ती काय वेगवेगळे आरोप लावेल म्हणून ते लग्न लावून देतात. लग्नानंतर एकदा भांडणं सुरू झाले तर समजावून समजावून तो संसार पुढे ढकलतात आणि एकदा ओव्हर झाले की एकमेकांना तरी मारून टाकतात किंवा पोरांना संपवून शांत बसतात. नवऱ्याने बायकोला मारलं आणि नव नवरा जेलमध्ये गेला आणि बायकोने नवऱ्याला मारलं आणि बायको जेलमध्ये बसली तर पोरं उघड्यावर, आजी आजोबा असले तर ठीक, ते पण पासष्ट ते सत्तर वर्षाचे आजी आजोबा पाच सहा वर्षाच्या नातवाला सांभाळ करत बसतात. अशांची संख्या हजारोत आहे. काही वर्षे झाले तेही काही वर्षे झाले त्यानंतर तेही मरण पावतात. मग ते निष निष्पाप पोरं परत अनाथ होतात. खूप हाल हाल होतात, खूप हाल हाल होतात त्या लेकरांचे. तुमचं जर पटत नसेल, जमत नसेल तर वेगळे व्हा, पण लेकरांना जन्माला घालून त्यांना असं निर्दयी मारून त्यांचं आयुष्य संपवू नका. वेळीच डिसिजन घ्या आणि कोणीही समजवत आहे म्हणून कॉम्प्रोमाइज करून लेकरं होऊ देऊ नका. भांडण करत बसू नका. हे प्रश्न सुटणारे नसतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.